10 रुपये किलो जरी विकलो आपण, आज 1400 झाडं एका एकरमध्ये बसतात आणि 20 किलोचाही जरी एव्हरेज आपल्याला मिळाला, 25ही नाही, 20 किलोही मिळाला तरी 28 टन माल येतो एकरी. 28 टन माल 10 रुपये किलो जरी विकलो आपण तरी 2,80,000 रुपये होतात.
तर आपल्या अनुभवातून आपण शेतकऱ्यांना प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी त्या व्यतिरिक्त जे आपण
बिलकुल. इच्छुक शेतकरी जर असतील कोणी लावण्यासाठी, त्यांचं आम्हाला मार्गदर्शन राहील वेळोवेळी, जेव्हा म्हणाल तेव्हा. लागणीपासून काढणीपर्यंत आम्ही मार्गदर्शन करू, रोप घेण्यापासून माल विक्रीपर्यंत.
पण डुकराचा जिथं जास्तच वास्तव्य आहे तिथं कसं मग?
का म्हणाले?
डुकराचा वास्तव्य जिथं.
डुकरासाठी डुकराची व्यवस्था करा, ते झटका मशीन वगैरे लावून घ्या.
डुकराची व्यवस्था करावं लागणार, कारण की लहान झाड असतापासूनच डुकर त्रास देणार, तेव्हा जास्त त्रास होते.
जेव्हा झाड लहान असते तेव्हा जास्त देते.
आता काय काही त्रास नाही होत, पण लहान असताना जास्त त्रास होतो.
आता या मोठ्या झाडावर डुकर तेवढा काही हे करत नाही. म्हणजे 2.5-3 महिन्याचा बगीचा होईपर्यंत तुम्हाला रिच.